नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट समजून घेणं गरजेचे आहे की आपण वारंवार कांदा पीक करतो, भाजीपाला पीक करतो, आपल्याला प्रत्येक वेळी बाजारभाव मिळतोच का? या अनुषंगाने बरेचसे शेतकरी कांदा पीक झालं किंवा भाजीपाला पीक झालं याच्यापासून दूर चालले आहे आणि दुसरा पर्याय शोधायला सुरुवात केलेली आहे. आता आपल्या शेतकऱ्यांमध्ये अनेक लोकांनी डाळिंब बागा, पेरू बागा लावलेल्या आहेत आणि याला देखील भांडवल खर्च होतं, पण कांदा भाजीपाल्याच्या तुलनेमध्ये एकदा भांडवल खर्च केलं की ते जर चांगलं योग्य पद्धतीनं आपण नियोजन केलं तर त्याच्यातून आपल्याला रेग्युलर उत्पादन हे मिळू शकतं. तर आता मी हे आज काय बोलतोय, कांदा पीक सोडून भाजीपाला पीक सोडून, तर शेतकरी मित्रांनो मी देखील कांदा पीक किंवा भाजीपाला पिकाकडे पूर्णपणे पाठ न फिरवता थोडंसं कमी करायचं ठरवलं आहे. आणि दुसरं पीक म्हणजे कोणतं, माझ्यासाठी नवीन असलेलं डाळिंब पिकाची लागवड मी केलेली आहे. आता डाळिंब पिकाला मला भांडवल लागलं नाही का, मी रोपं वगैरे कुठून घेतले, मी याच्याकडे का वळलो, याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा आणि भाजीपाला पीक आता तुम्ही बाजूला ठेवा आणि डाळिंब पीक का केलं, का करावं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, डाळिंब पीक करण्यापूर्वी मी भांडवलाचा देखील विचार केलेला आहे आणि त्यासाठी मी हे ड्रीप सिस्टीम उभारलेली आहे. आता ही ड्रीप सिस्टीम उभारताना आपण सुरुवातीला जेव्हा डाळिंब लागवड करत असतो त्यावेळेस टप्प्याटप्प्यानं आपल्याला सिंचन व्यवस्था ही बदलावी लागते, ते या त्या काळामध्ये तुम्हाला कळेलच. पण सध्या मी पस्तीस हजारापर्यंतचा दीड एकरसाठी सिंचनासाठी खर्च केलेला आहे आणि त्याच्यानंतर रोपे जे आहेत ते बारा बाय दहा फुटावर लागवड केलेली आहे आणि बेड पद्धतीनं केलेली आहे. आता इंस्टाग्रामवर जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तर तेथे मी टप्प्याटप्प्यानं सगळं नियोजन दिलेलं आहे. तुम्ही नक्की माझ्या इंस्टाग्राम पेजला me Active Farmer ऑफिशियलला नक्की भेट द्या. तर शेतकरी मित्रांनो, मग येथे मला भांडवल लागलं नाही का? सध्या जरी मी भांडवल खर्च करत असलो तरी देखील मी कृषी विभागामार्फत मनरेगा अंतर्गत ही बाग केलेली आहे. यथा अवकाश मला यातून भांडवल देखील काही प्रमाणात परत मिळणार आहे. पण माझ्याकडे जे क्षेत्र आहे ते मुरुम मातीच्या जवळ आहे, साधारण एक दीड फुटावर मुरुम आहे, असं क्षेत्र मी निवडलेलं आहे. आणि इतर वेळेस इथं मी कोणत्या प्रकारचा कांदा करत नाही, इथं कांदा रोपवाटिका करायचो आणि इतर वेळेस ही जमीन ही पडीक राहायची. तर त्याचा उपयोग मी हे डाळिंब लागवड करताना केलेला आहे. आणि डाळिंब लागवड करताना मी कांदा पीक थोडं कमी करायचा विचार करतोय. हे कमी केल्यानंतर माझं भांडवल पण कमी होईल आणि हे जे अनियमित बाजारभाव जे आहेत तर त्याच्यापासून मला सुटका मिळण्याची अपेक्षा मी स्वतः व्यक्त करतोय. आता यानंतर शेतकरी मित्रांनो, मला डाळिंब पिकाबद्दलचा संपूर्ण अनुभव आहे का? तर बिलकुल नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक असे डाळिंब रत्न अभ्यास करणारे शास्त्रज्ञ, संशोधक, शेतकरी आहेत त्यांच्या मार्फतच मी देखील त्या दृष्टीनं अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. आणि सध्या जे मी माझे व्लॉग तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहेत तर ते मला जे वेगवेगळे मार्गदर्शक आहेत त्यांच्या मार्फत, आणि मी जेव्हा बागेवर चक्कर मारेल, निरीक्षणातून मला जर वेगळं आढळलं तर त्याच्यावर मी उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तरी मी इतरावर अवलंबून असणार आहे, पण मी माझ्या क्षेत्रावर काय काय नियोजन करतो हे देखील तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्यानंतर रिझल्ट कसे असतील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जो डाळिंबाचा प्रोजेक्ट आहे तर हे पीक माझ्यासाठी नवीन आहे, पण मी याच्यात देखील चांगलं निरीक्षण करून अनुभव घेण्याचा प्रयत्न करेल, मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करेल आणि मला बघणारे जे कोणी डाळिंब शेतकरी असेल तर त्यांनी वेळोवेळी मला नक्की मार्गदर्शन करायचं आहे. मी योग्य करतो आहे का याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे आणि मला नक्की कमेंट करून तुम्ही मला मार्गदर्शन करायचं आहे. मी आपला आभारी असेल. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या डाळिंब बागेची माहिती दिलेली आहे. तर भविष्यामध्ये देखील मी वेगवेगळे नियोजन घेऊन येत राहील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की माझा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.